नमस्कार मित्रांनो, मी सखा. आणि मित्रांनो आज घरोघरी सगळीकडेच गणपती बसवायचं काम चालू आहे आणि आपण पण दरवर्षीप्रमाणे मित्रांनो आज गणपती बसवतोय. बघा सागर Mumbai वरनं आलाय आणि आम्ही दोघांनी डेकोरेशन वगैरे आपलं झालंय रेडी. आणि बाहेर बघा पाऊस पण कसला जबरदस्त पडतोय, खूप सारा असा पाऊस आहे मित्रांनो. आणि आता आपण गणपती आणण्यासाठी जाणार आहे. सागर आहे, आप्पा आहे आणि आशू पण येते तिकडनं. तर गणपती घेऊन येऊन नंतर आपण बसवणार आहे. बरीचशी खरेदी पण करायची आपल्याला. चला तर बघा डेकोरेशन एवढं तर झालं आपलं, थोडंसं बाकी आहे, ते करणार आहे आपण नंतर ज्यावेळेस गणपती वगैरे घेऊन येईल. आणि हे बघा मित्रांनो, सगळेजण आपण चाललोय गणपती आणायसाठी. हे बघा इकडे सगळेजण बसलेत, गणपती आणायला चाललोय, निघालोय. आणि बाबा रानामध्ये गेलते आणि त्यांनी बघा चाव्याचा बार घेऊन आले.
हे बघा, आणि हे बघा, हे रानवांगी.
आणि हे बघा काय रानवांगी चिचुरड. हे बघा बाबा चिचुरड घेऊन आलेत आणि हे खूप आयुर्वेदिक आहेत, आहे की नाही. पित्त वगैरे होत असेल तर हे खाली जाते याची भाजी करून. आणि हे बघा हे चाव्याचा बार आहे की नाही, आपण मागं व्हिडिओ बनवला त्याचा. हे बघा पाऊस कसला जबरदस्त पडतोय. आपण गणपती घ्यायला आलोय. इथे गणपती तर बसून झालाय, आपल्याला गणपती घेऊन आता जायचंय. तर फायनली मित्रांनो आपण शिनोलीमध्ये पोहोचलोय गणपती घ्यायसाठी. बघा पाट वगैरे घेऊन आलोय आणि जातोय. आशू पण आली, अक्का आली आहे आणि आपण नारळ वगैरे घेऊन चालले. आता गणपती घेणार आहे आपण. ओके, आता घेऊन जातोय आपण गणपती, आहे की नाही. उचलून द्या. गणपती बाप्पा मोरया मोरया. हे बघा सगळेजण लोक गणपती घेऊन जात आहेत. हे बघा गणपती घेऊन तर आपण चाललोय घरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. तर फायनली मित्रांनो आपण मंडळाचा गणपती पण गाडीवर ठेवलाय. ऍक्च्युली गाडीमध्ये बसत नव्हता गणपती, त्यामुळे आपण वरती ठेवलाय गाडीच्या आणि आता घेऊन जातोय घरी. घरी जाऊन बसवणारच आहे. चला तर आता निघूया या ठिकाणी. आणि हे बघा मित्रांनो आपण गणपती घेऊन चाललोय घरी. आता बसवायचा घरी गेल्यावर. खूप उशीर झालाय आपल्याला, कारण की बाजार पण केला आपण भरपूर, गणपती पण घेतला, मंडळाचा गणपती पण घेतला. सरकून पडायचं. <laughs> तर मित्रांनो गणपती तर घेऊन आलोय बघा, सोनू ओवाळायला घेऊन आली ताट वगैरे करून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
देवाच्या पुढं.
ते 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 बघ, ते तो तांब्या
आणि आप्पा पूजन करून घेत आहेत गणपतीची.
बरोबर आहे.
मोठा तांब्या
गणपती घरी आणलाय.
गणपतीचे ते.
आणि बाकी
पान पान लाव.
पाणी लावून करून घ्या. आणि आई बरोबर आहे.
हा, बस बस.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
सर बाळा, सर सर, मला हे ठेवू दे हे.
थांब ग मी.
धर बाळा हे.
आणि हे बघा गाईज, आपला फायनली गणपती बसून झालेला आहे.